सिनेमात एक नाही भरपूर कलाकार आहे, खूप मोठी फौज या सिनेमामध्ये कलाकारांची आहे. या सिनेमातून आपल्या भेटीला येणार आहेत अनिकेत विश्वासराव, प्रियदर्शन जाधव, अविनाश नारकर, किरण गायकवाड, रसिका सुनील, अक्षया गुरव, निखिल चव्हाण, मयूर पवार, किरण भालेराव, कबीर दुहान सिंग, महेश जाधव. ही एक ना एक अनेक अशी मेजवानी मला वाटतं कलाकारांची आपल्याला या सिनेमात पाहायला मिळणार आहे. त्यातील काही कलाकार आता आपल्यासोबत उपस्थित आहेत, त्यांना मी इथे येण्याची विनंती करते. सगळ्यात आधी विनंती करते सयाजी शिंदे सर यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आपण आत्ताच ट्रेलर मध्ये पाहिले, सयाजी सरांनी एक महिन्याची मुदत दिलेली आहे, त्यामुळे आपल्याला माहिती आहे की हा चेहरा, हा कलाकार आपल्याला एक काहीतरी खंबीर आणि रॉब झाडणारा या सिनेमातून पाहायला मिळणार आहे. सर, तुमच्यासाठी हा अनुभव कसा होता आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
आणि श्रेयस आणि रवींद्र फड यांचं खूप खास अभिनंदन, विशेष शुभेच्छा. आणि आता जे काही कमाल आहे ते आपण प्रत्यक्ष बघणारच आहोत. आणि कोणाकोणाला विठ्ठल हरवला त्यांनी शोधायचं आहे. प्रत्येकाला विठ्ठल शोधावा आधी, मग दुसऱ्याचा विठ्ठलाचा. पण म्हणजे एक श्रेयस असं म्हणायचं आहे की विठ्ठल प्रत्येकाचा हरवलाय का, तो पहिला शोधा तुम्ही आणि मग तो विठ्ठल आपल्याला यात दिसेल. तर अशी छान गंमत आहे, तुम्ही बघा प्रत्येकाने. धन्यवाद.
Thank you so much sir. Sayaji सरांनी आता त्यांच्या या सिनेमातील विठुरायाबद्दल आणि प्रत्येकाला आपापला विठुराया शोधण्याबद्दल जरी सांगितलं असलं तरी मला वाटतं या सिनेमाच्या निमित्ताने कलाकारांना खरंच वेगवेगळ्या पद्धतीने विठुरायांची अनुभूती झाली असेलच. आणि म्हणूनच मी आता इन्व्हाइट करते या सिनेमातील सगळ्याच कलाकारांना. अविनाश नारकर यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. प्रियदर्शन जाधव, किरण गायकवाड, रसिका सुनील, अक्षया गुरव. मी मगाशी म्हणाले तसं काही ना काही निमित्ताने सिनेमा विठुरायांवर आहे, भक्तीवर आहे. तर महेश जाधव, जोरदार टाळ्यांनी त्यांचंही स्वागत करूया सर.
कलाकार म्हणून आपल्याला दरवेळेला काही ना काही नवीन सापडत असतं, तसं विठुरायाची काही खास अनुभूती यामध्ये तुम्हाला जाणवली का?
नमस्कार. एकतर उशीर झाला याबद्दल धन्यवाद, कारण खूप सारे रील्स, खूप सारे इंटरव्ह्यूज, खूप सारे टीजर, ट्रेलर लॉन्च, भरपूर प्रमोशन्सची पळापळ, त्यामुळे वाट बघायला लागली, याबद्दल अत्यंत दिलगीर आहोत. अनिकेत पण थोड्या वेळात पोचतोयच. तो आत्ता पुण्याला त्याचा प्रयोग होता, सो तो अटल सेतूवर आहे, तर विठ्ठल सेतूवर कधी येतोय याची आपण वाट बघतोय. तर तो तिकडनं निघालाय, तो पोचेलच थोड्या वेळात, so you can interview him. पण त्याच्या वतीने सुद्धा आम्ही रिप्रेझेंट करतो. आणि दुसरी गोष्ट काय, विठ्ठलाची अनुभूती म्हणजे काय असं आपण शोधायला जात नाही, तो आपल्या मनात आहे, तो आपल्या आत आहे. सयाजी सरांनी सांगितल्याप्रमाणे ज्याने त्याने आपला विठ्ठल शोधायचा आहे. पडद्यावर जे दिसतंय ते मात्र भव्य दिव्य आहे. सतत असं म्हटलं जातंय भक्तिमय चित्रपट आहे, तर कृपया भक्तिमय चित्रपट नाही आहे, अत्यंत धमाकेदार मजेदार चित्रपट आहे. नुसती भक्ती या सिनेमात नाहीये, अत्यंत छान एंटरटेनिंग सिनेमा झालाय. बॅकड्रॉप सगळा विठुरायाचा आहे, तर तुम्ही त्याचा आनंद घ्यावा. धन्यवाद.
किरण गायकवाड, एवढा विचार बंद होण्याचं काय कारण?
नाही, मग मी काय बोलू असा मला प्रश्न पडला होता, कारण सगळंच कव्हर केलं. त्यावेळी हे एकदम मस्त असतं, मला बरं असतं, हा असतो सपोर्टिंगला, सिनेमात पण त्याने तेच केलं. काय नाही, एक्साइटमेंट माझी पण तेवढीच आहे जितकी टीजर बघून, ट्रेलर बघून वाढली होती. आणि सर्वप्रथम रवी सर, तुम्हाला अभिनंदन खूप सर, कारण गेले कित्येक वर्ष तुमचे स्वप्न बघितले ते आज सत्यात उतरत आहे. आणि एक महिना दिला त्यांनी खरं तर, पण आता अवघ्या काही दिवसांवरती आपला चित्रपट येतोय आणि विठुरायाची मूर्ती आणली की नाही ते तेव्हा कळेल. बाकी काय, कमाल सिनेमा आहे, भक्तीची किनार असलेला आहे आणि total out and out commercial असा सिनेमा आहे. याच्यामध्ये तुम्हाला सगळं पॅकेज बघायला मिळेल. Thank you.
Thank you so much, खूप खूप शुभेच्छा. आणि यस रसिका, तुलाच हा पुढचा प्रश्न असणार आहे. तुझी एंट्री खूप कमाल दिसते, जी आम्ही आता टीजर आणि ट्रेलरच्या दरम्यान बघतोय. सो बाकी सगळे कलाकार थोडेसे वेगळे आणि तुझी एंट्री एकदम धमाकेदार. जसं आता सांगितलं, फक्त भक्तिमय नाहीये तर बऱ्याच गोष्टी आहेत, तर त्यातला कुठला भाग तुझा आहे? तुझ्या भूमिकेतून या सिनेमात आम्हाला काय पाहायला मिळणार आहे?
आता हे तीन जे मुलं आहेत छान गोड गोड, यातले दोन इकडे आहेत आणि <laughs> एक यायचा आहे आमचा मित्र. तर प्रत्येकाचं एक एक खूप महत्वाचं स्थान आहे या चित्रपटात. अनिकेत विश्वासरावचं जे कॅरेक्टर आहे जना, तो रेप्रेझेंट करतो भक्ती, प्रियदर्शन जाधव रेप्रेझेंट करतो शक्ती आणि किरण गायकवाड रेप्रेझेंट करतो युक्ती. पण हे तिघांनाही दिशा देणारी जर का कोणी असेल तर ती आहे झाशा, जी उत्तरार्धात येते चित्रपटाच्या आणि त्यांना त्यांच्या बऱ्याच गोष्टींमध्ये मदत करते असं मी म्हणेन, बऱ्याच गोष्टींमध्ये, not one.
सो या, असं साधारण कॅरेक्टर आहे.
आम्हाला हे कॅरेक्टर बघायला नक्कीच आवडेल आणि खूप छान आहे. शक्ती, युक्ती आणि ह्या सगळ्या गोष्टी खूप इंटरेस्टिंग वाटत आहेत आणि डेफिनेटली 19 जुलैला हा सिनेमा सगळ्यांचं खूप मनोरंजन करेल. ही शुभेच्छा तुला या सिनेमाच्या निमित्ताने.
Thank you.
Mahesh sir, तुमच्यासाठी हा एक्सपिरियन्स आणि हा प्रवास कसा होता?
नमस्कार पहिल्यांदा सगळ्यांना. माझ्यासाठी खूपच चांगला एक्सपिरियन्स आहे, कारण ही सगळी T20ची फळी आहे 11 लेवलची, त्याच्यात मी छोटा आहे त्याच्यात. तर की गावात जो सनी आहे, म्हणजे जो किरण करतो, त्याचा गावाकडचा टपोरी गँग मधला जो पोरगा आहे, त्याचा एक साथीदार असतो जो बिघडायला कारणीभूत करत असतो त्याला, असं माझं कॅरेक्टर आहे. आणि सगळ्यात प्रथम की श्रेयस सर आणि रवी सरांना अभिनंदन. मी गणराज बरोबर ते तिसरी फिल्म करतोय आता, ते एक <laughs> चांगलं आहे. सो सगळ्यांना शुभेच्छा आणि नक्की बघा 19 जुलैला डंका.
Thank you so much. याच मी पुढे वळते. या सिनेमातील आणखी एक पात्र, ते म्हणजेच अक्षया गुरव. अक्षया, मला तुला विचारायचं, या सिनेमाशी जोडली कशी गेलीस?
पहिलं तर सरांचं अभिनंदन, रवी सर आणि श्रेयस, कॉंग्रॅच्युलेशन. आणि ह्या फिल्मला मी असोसिएट कशी झाली तर एकमेव व्यक्ती आहे <laughs> श्रेयस. सो श्रेयस आणि मी खूप आधीपासून ओळखत आहोत आणि एकाच इंडस्ट्रीत काम करतो, त्यामुळे ओळखी असतातच. पण काम करणं आमचा योग जुळून नव्हता आला, तर ह्या फिल्म निमित्त आम्ही दोघांनी एकत्र काम केलं. सो ह्याचं श्रेय श्रेयसलाच जातं.
मला वाटतं विठुरायाची इच्छा आता तो योग जुळवून आणण्याची झाली असेल. खूप खूप शुभेच्छा या संपूर्ण टीमला. डंका हरीनामाचा 19 जुलैला रिलीज होतोय. ही सगळी मंडळी आपल्याला स्क्रीनवर पाहायला मिळणार आहे.